माझं कोकण. इथं प्रत्येक सकाळ ही नव्या आशेची असते. पाखरांचा गजर, ताज्या मातीचा सुगंध आणि सूर्याची कोवळी किरणं नारळाच्या झालातून हळूच डोकावतात. इथं वेळ थांबतो, धावपळीच्या जगातून दूर, अगदी आपल्या माणसांसारखा वाटणारा. डोंगराळ भागातून वाहणारे लहान लहान झरे, हिरव्यागार डोंगरांवर नाचणाऱ्या सावल्या आणि पावसाच्या सरी, या सगळ्यात कोकणाचं खरं सौंदर्य लपलेलं आहे. प्रत्येक वळणावर एखादी कथा दडलेली आहे. त्या वाटा, त्या गावागावातील शांतता, कधी झाडाखाली निवांत बसलेली आजी, तर कधी मळ्यावर काम करणारा शेतकरी, या सगळ्यांचं जग वेगळंच आहे. समुद्र किनाऱ्यावर बसून लाटांच्या आवाजात स्वतःला हरवून टाकावं असं वाटतं. सूर्य मावळताना आकाशात उधळलेले रंग आणि ते लाटांवर परावर्तित होणारे प्रकाश किरण, ते दृश्य केवळ डोळ्यांसाठी नसतं, ते आत्म्यासाठी असतं. गावात परत येताना वाटेत लागणारी वडाची झाडं, मातीचा रस्ता, गोट्यावर खेळणारी मुलं, या सगळ्या गोष्टी आठवणीत खोलवर घर करतात. कोकणातल्या माणसांचं हास्य हेही तितकंच निरागस आणि आपुलकीनं भरलेलं असतं. गुळगुळीत बोलणं नाही, पण एकदा जोडली गेलेली ओढ आयुष्यभर विसरता येत नाही. जेव्हा आपण इथं येतो, तेव्हा आपण नुसते पाहुणे राहत नाही, आपणही या मातीतलेच होऊन जातो. कारण कोकण फक्त एक प्रदेश नाही, ती एक भावना आहे, एक प्रेमाचं नातं आहे. आणि म्हणूनच हे सगळं पाहताना मनात फक्त एकच विचार येतो, आपण कितीही दूर गेलो, पण मुळं इथंच आहेत, इथंच कोकणात. आणि हेच कोकण दरवेळी पुन्हा नव्याने प्रेमात पडायला लावणारं माझं घर आहे, माझं जग आहे. हे फक्त निसर्गाचं रूप नाही, ही आपल्या मातीची ओळख आहे. इथला समुद्र शांत असतो, पण मनात खोल उतरणारा. इथे डोंगर उंच असतात, पण माणसासारखे आपलेसे. नारळाच्या झाडातून झुळूक शिरते आणि वाटतं, कोकण आपल्याशी काहीतरी बोलतंय. ही माती सुवासिक आहे, कारण इथे आठवणी रुजलेल्या आहेत. आणि इथली माणसं, ती शब्दांनी नाही, मनाने भेटतात. कोकणात आलं की कळतं, आपण फक्त प्रवासी नाही, आपण इथलेच आहोत. या निसर्गरम्य कोकणात आमच्या गावाच्या कुशीत एक छोटीशी पण अतिशय पवित्र जागा आहे, स्वयंभू महादेवाचं मंदिर. हे मंदिर मोठं नाही, भव्य नाही, पण त्यातली शक्ती मात्र अगाध आहे. कारण हे मंदिर कुणी बांधलेलं नाही, तर महादेव स्वतः इथे प्रकट झालेत. मंदिराचा आवार साधासा आहे. मातीचा रस्ता, बाजूला जुनी झाडं आणि शांततेतही ऐकू येणारा एक आंतरिक गूंज.
तिथं गेलं की शब्द थांबतात आणि मन बोलायला लागतं. नित्यनियमाने गावकरी इथे दिवा लावतात, बेलफुल वाहतात आणि तोंडातल्या ओव्यांतून श्रद्धा व्यक्त करतात. जरी मोठं गाभारं नसलं तरी पिंडेला स्पर्श करता जाणवतं, ही केवळ शिळा नाही, ही शक्ती आहे, ही आपली आस्था आहे. पावसात ओलावलेली माती, वाऱ्यात डुलणाऱ्या फांद्या आणि मंदिराच्या शेजारी उभं असलेलं एखादं जुनं वडाचं झाड, या सगळ्यात भोळ्या शंकराचं अस्तित्व भिनलेलं असतं. कधी वाटतं, हा महादेव आपल्याला फक्त देव म्हणून नाही, तर आपल्या गावाचा रक्षक, आपुलकीनं पहारा देणारा एक जिवलग मित्र म्हणून इथं आहे. जवळजवळ प्रत्येक गावात एखादी अशी जागा असते, जिथं माणसाचं आणि देवाचं नातं अगदी जवळचं असतं. आणि आमच्यासाठी ती जागा म्हणजे हे स्वयंभू महादेवाचं मंदिर.
पावसाच्या सरी झाडांवर नाचू लागतात आणि धबधब्यांच्या पाण्यात आभाळ आरसाप्रमाणे प्रतिबिंबित होतं. ही प्रत्येक सरी कोकणाच्या मातीवर प्रेमाने पडते आणि त्या मातीच्या प्रत्येक थेंबातून आठवणी उगम पावतात. माणसांचं हसू, झाडांची कुजबूज आणि लाटांचा गूज, हे सगळं आपल्याला बोलतं ठेवतं. ऐकू येतं त्यामागचं निसर्गाचं संथ संगीत. घाटमाथ्याच्या वळणांवरून जाणारी वाट, मध्ये मध्ये झाडांच्या फांद्या डोक्यात टाकणाऱ्या आणि दूरवर दिसणारा समुद्राचा निळसर कवडसा, असं काही आहे कोकणात, जे शब्दात पकडता येत नाही, पण मनाच्या कोपऱ्यात साठत जातं. गावातील त्या जुन्या घरांच्या भिंतीही काहीतरी सांगतात, जणू त्या काळातलं आयुष्य अजूनही त्यांच्यात जिवंत आहे. खोपट्यातून येणारा उकडलेल्या भाज्यांचा वास, खाडीतून परतणाऱ्या होड्यांची हालचाल आणि संध्याकाळी देवळात वाजणारी घंटा, ही सगळी दृश्य, आवाज आणि सुगंध म्हणजे कोकणाचं खरं गारूड. इथल्या लोकांचं जीवन साधं आहे, पण त्यांचं मन मात्र समुद्रासारखं खोल आणि स्वच्छ आहे. एकदा त्यांच्याशी बोलायला लागलं की वेळ कसा जातो तेच कळत नाही. अंगणात बसून चहा पीत असताना समोर उभं असलेलं कोकमाचं झाड, त्यावर बसलेला पांढऱ्या चोचीचा कावळा आणि त्याच्या ओरडण्यात सुद्धा एक सूर सापडतो. हे कोकण असंच आहे. ते दिसतंही आणि जाणवतंही. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याला स्वतःमध्ये सामावून घेतं. एकदा का कोकणाने आपल्याला मिठीत घेतलं की बाकीचं जग विसरायला होतं. आणि तेव्हाच कळतं, आपण जगभर फिरू, पण मन मात्र इथंच राहील, इथंच माझ्या कोकणात.